अतिशय अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीचा विजय मिळवल्यानंतर या विजयोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय के जी नांदेकर साहेब, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, ते शेतकऱ्यांच्या चळवळीमध्ये महाराष्ट्रभर स्वतःचं नाव आणि त्याबरोबर आमच्या मतदारसंघाचं नाव सुद्धा अत्यंत उज्ज्वल करणारे आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय जालंधर पाटील सर, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची भूमिका बजावणारे आम्हा सर्वांचे सहकारी सन्माननीय नाथाजीराव पाटील साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते सन्माननीय अरुणरावजी जाधव साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे तालुका प्रमुख तानाजीराव चौगले, विजयराव बलुगडे, संग्रामसिंह सावंत, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय संभाजीराव आरडे साहेब, डॉक्टर जाधव साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय अशोकरावजी फराकटे, सन्माननीय सुरेशरावजी देसाई नाना, सन्माननीय कल्याणरावजी निकम साहेब, सन्माननीय संदीप वरंडेकर, नंदकुमार ढेंगे साहेब, सन्माननीय दादासाहेब आमचे मानसिंगरावजी पाटील उर्फ दादासाहेब, सन्माननीय के एल पाटील साहेब, बाळासाहेब कांबळे, सन्माननीय संग्रामसिंह पाटील, डॉक्टर साहेब धैर्यशील भोसले सरकार, सन्माननीय बाळासाहेब नवणे, या या प्रचंड अशा सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे शहाजी कांबळे सर दिसले तर व्यासपीठावर आहेत का सर? या प्रचंड अशा विजय सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे बेभान झालेले, ज्यांच्यामुळे मला विजय मिळाला ते आपण सगळेजण. खरं तर पहिल्यापासून मला सगळेजण विचारत होते तुझ्याबरोबर कोण आहे, आणि त्यातल्या त्यात राधानगरीत विचारत होते तुझ्याबरोबर कोण आहे. दीपकराव दीपकराव राधानगरीत वीस हजारचं लीड पडले, राधानगरीत वीस हजार गेले वीस गेले दहा वर्ष गेले दहा वर्ष मी मी नाही जनता आमदार असं काम केलं.
मी घरात नाही, मी घरात नाही पण जनतेत आहे. साडेतीन लाख लोकांचं कुटुंब म्हणजे माझं कुटुंब आहे आणि ते कुटुंबानं आज माझा खरोखर सन्मान केला म्हटलं तर काही हरकत नाही. ज्या पद्धतीचं यश ज्या पद्धतीचं यश मिळालंय, ज्या पद्धतीचा ताकदीचा आणि शक्तीचा घवघवीत अशा पद्धतीचा जनाधार आणि जनाधार म्हणण्यापेक्षा जन आशीर्वाद मिळालाय. मी पहिल्यांदा सुद्धा सांगितलं होतं की सुनामी लाट येईल अशी परिस्थिती होती, सुनामी लाट. कारण पलीकडच्या बाजूला पुढाऱ्यांची गर्दी होती आणि दुसऱ्या बाजूला फक्त आणि फक्त जनतेची गर्दी होती. आम्ही तुम्हाला सांगू आभार कोणाचे मानू. बाबासाहेब राशिवड्यात सोळाशे मताचं लीड पडलं, तारळ्यामध्ये सातशे मताचं लीड पडलं, वाळव्यामध्ये आठशे मताचं लीड पडलं, आठ बाराशे मताचं लीड पडलं. अर्जुन वाडकर कधीच पुढे जात नव्हते, एवढे पुढे गेले की थांबवायची अडचण झाली. सरवडेकरांचं काम, सोळांकूरकरांचं काम, कुणाचं नाव घेऊ. धामोड खोरा, धामोड खोरा, म्हासुर्लीच्या म्हासुर्लीच्या माझ्या इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानावे तेवढे कमी आहेत. केळोशीकरांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. ठिकपुर्लीकरांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. गाव आणि गाव, गाव आणि गाव, नाव आणि नाव कुणा कुणाचं सांगू. खरं तर मला सांगायला अभिमान वाटतोय की महायुतीचे आदरणीय आम्हा सर्वांचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड अशा पद्धतीने त्यांनी केलेलं काम आणि त्यांच्या जीवावरती ही निवडणूक आपण तुमच्या आशीर्वादावरती लढवली. या सगळ्या एकूण टप्प्यामध्ये ज्या प्रमुख माणसांनी माझ्यासाठी आणि तुम्हा सगळ्यांच्यासाठी साथ दिली त्या सगळ्यांचा उल्लेख करावा लागेल. आदरणीय अरुणरावजी डोंगळे साहेब, आदरणीय आदरणीय विठ्ठलरावजी खोराटे साहेब, आदरणीय जालंधर पाटील सर, शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते, नंतर अजित पवार साहेब सुद्धा आले आणि आणि गावागावातले सगळे शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आरपीआयचे सगळे प्रमुख नेते आणि बघता बघता इतिहास घडला. आता आपण पनोरीकर सरकारांचं सांगताय, पहिल्यांदाच पनोरीकर काकाने जबरदस्त काम केलं म्हणायला काही हरकत नाही. पनोरीकरांचं नाव घ्यावं, टिटवेकरांचं नाव घ्यावं, कुणाचं नाव घ्यावं, कासारवाडा सुद्धा वाढला, काय सांगावं, कुठलं कुठलं नाव सांगावं आणि कुठलं कुठलं गाव घ्यावं, शब्द नाही. या निमित्तानं या निमित्तानं या निमित्तानं या निमित्तानं स्पर्धा झाली तर स्पर्धेमध्ये बावीसशे मताचं लीड फक्त राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात आहे. राशिवडे राशिवडे मतदारसंघामध्ये पाच ते सहा हजार मताचं लीड आहे. वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. कौलव तारळेमध्ये सुद्धा सव्वीसशे मताचं लीड आहे आणि सरवडे जो अडचणीत वाटत होता त्या ठिकाणी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं मताधिक्य घडलं. मी तुम्हा सगळ्यांचा आभार मानतो. याचबरोबर भुदरगड तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराचे मी आभार मानेन, कारण गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघ, म्हसवे जिल्हा परिषद मतदारसंघ, कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पिंपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघ सगळेच्या सगळे मतदारसंघ एकापेक्षा एक शक्तीनं आणि ताकदीनं पुढे आले आणि त्या सगळ्यांमुळे हा इतिहास घडला. त्या मतदारांचं त्या मतदारांचं त्या मतदारांच्या बरोबर अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टींसाठी सहकार्य करणाऱ्या सर्व प्रमुख नेत्यांचं आजऱ्यामध्ये विशेषतः अशोकांना चराटींचा सुद्धा उल्लेख करावा लागेल, कारण अतिशय चांगल्या पद्धतीनं आजऱ्यातल्या सगळ्या आजऱ्यातल्या सगळ्या सहकाऱ्यांचा हा आणि या सगळ्यांच्या बरोबर मला ज्यांचा आभार मानावा लागेल ते हजारो मुंबईकर, हजारो पुणेकर, हजारो कोल्हापूरकर या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये वेड लागल्यासारखे या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये वेड लागल्यासारखं काम करणारी सगळी तरुणाई, मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणी, सगळेच्या सगळे ज्येष्ठ नागरिक, कुणा कुणाचा आभार मानावं तेवढं कमी आहे असं सर एवढं प्रचंड काम आपल्या सगळ्यांनी केलेलं आहे. नरतवडे वाढलं, नरतवड्यापासून कुठलं गाव वाढलं नाही. पुंगावकरांना आम्ही सारखे बोलत होतो पण पुंगाव सुद्धा वाढलं. गाव गाव अक्षरशः एकापेक्षा एक नाव घ्यावं गाव घ्यावं तर पाल दोन्ही पाली म्हणजे चांद्याच्या दोन्ही पाली असतील, धामोड असेल, मुदाळमध्ये सुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ताकदीने काम केलं. वाघापूरकरांनी तरी इतिहास केला. वाघापूरकरांच्या इतिहासाबरोबर सगळ्यांचा आभार, घोटवडेकरांचा आभार मानावं, कोनवडेकरांचा आभार मानावेत, नाजवडेकर वाढलेत, आता कुणा कुणाचे आभार मानू मला कळलं. सगळ्यांचे आभार, सगळ्यांना मी मनापासून आभार मानतो. मी ज्या दिवशी दोन हजार नऊ ला निवडणूक लढवली होती मित्रांनो, स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी माझ्यावरती विश्वास ठेवला होता. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांना ताकदीने सांगणारे आज नसतील तरी सुद्धा आदरणीय जाधव गुरुजी की ज्यांच्या आशीर्वादाने नेतृत्वाने मी सगळे काम करतोय, त्या जाधव गुरुजींना सुद्धा आदरणीय लेमनरावजी निकम सर लेमनरावजी निकम सरांना सुद्धा वरती स्वर्गातनं सुद्धा आजचा तुमचा आनंदोत्सव बघत असतील. आणि आपण आणि आपण ठरवलेली आणि आपण ज्याला ताकद दिली तो मुलगा निश्चितपणे चांगलं काम करतोय असं वाटत असेल. आज तब्येत बरोबर नसली आज तब्येत बरोबर नसली तरी सुद्धा आदरणीय बी एस अण्णा देसाई घरात आहेत, पण सकाळपासून तरण्या पोराच्या पुढे आम्हा सगळ्यांचा प्रेम आणि हे व्यक्त करतायत. त्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. रवीश पाटील कौलवकर साहेब असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, नावं घ्यावीत तेवढी कमी, अशा सगळ्या माणसांचा आभार मानताना दोन गोष्टी मात्र मित्रांनो मी सांगतो. या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं आपण काम केलं, लोकांनी प्रचंड विश्वास दिला आणि त्या विश्वासाच्या जोरावरती प्रचंड काम करावं आणि मी निवडून आलोय ते फक्त चांदेकरवाडीकरांचं अभिनंदन करावं थोडं कमी आहे, पालकरवाडीकरांचं भोयटे सरांच्या गावात दीडशेचं लीड देणाऱ्यांचा आभार मानावं तेवढं कमी आहे, पिरळकरांचा आभार अमर मिसाळ पासून सगळे आमच्या सहकार्य अमरने आमची आठवण निश्चितपणाने येईल असं काम केलं. दुर्गमानवाडकरांनी किती काम केलं, तळगावनं काय काम केलं, इतिहास घडवणारं काम केलं. फेजिवड्यात बशीर राऊत साहेब येत आहेत, गणेश चोचे आहेत, आमचे सगळे मंडळी आहेत किंवा आमचा सरपंच सुद्धा आहे फारुख. कुणा कुणाचा आभार मानावं त्याला शब्द नाहीत. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की ज्या पद्धतीने इतिहास घडला त्या इतिहासामध्ये आपण सगळेजण पुढे निघालोय. पलीकडच्या बाजूला असणाऱ्या उमेदवारांना मी एवढीच विनंती करेन, निवडणूक माझ्यापेक्षा ते वयानं मोठे आहेत, राजकारणात सुद्धा खूप मोठे आहेत, परंतु दुर्दैवाने या निवडणुकीमधल्या कॅम्पेनिंगमध्ये व्यक्तिगत बदनामी सोडून दुसरं काही केलं नाही त्यांनी, दुसरं काही केलं नाही त्यांनी. माझं म्हणणं होतं माझं म्हणणं होतं की त्यांनी मेरिटवर बोलायला पाहिजे, माझ्यापेक्षा चांगलं काम करून दाखवण्यासाठी विश्वास द्यायला पाहिजे, परंतु व्यक्तिगत चारित्र्य हनन, अतिशय चुकीच्या पद्धतीची बदनामी याच्यापेक्षा निवडणुकीमध्ये दुसरं काहीच केलं नाही. आणि तेच ते सगळंच्या सगळं लोकांनी त्या सगळ्याचा हिशोब केलाय, तो हिशोब निश्चितपणानं पुढे घेऊन जाऊन आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करूया. या मतदारसंघातल्या जनतेनं प्रचंड अशा पद्धतीचा आशीर्वाद दिलाय, तो आशीर्वाद घेऊन जात असताना एक दोन वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी काही घटना घडली, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी घटना घडली, दुर्दैवानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेमधलं फ्रॅक्शन झालं. त्या शिवसेनेमधल्या फ्रॅक्शनमध्ये सुद्धा लोकांच्या हिताचं, मतदारसंघाच्या हिताचं काम करण्यासाठी आपण सगळ्यांनी निर्णय घेतला, पण दुर्दैवानं त्याला सुद्धा चुकीच्या पद्धतीचा अर्थ लावून अतिशय हीन पातळीवरचं राजकारण करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला. पण आजच्या विजयानं आणि आजच्या आपल्या जल्लोषानं त्या सगळ्याचं उत्तर आपण सगळ्यांनी दिले. राधानगरी विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं असं म्हणायला काही हरकत नाही. तुम्हा सगळ्यांचे आभार, तुम्हा सगळ्यांच्यासाठी शब्द नाहीत. फक्त एकच विनंती करेन की आता दुसऱ्या टर्ममध्ये सुद्धा, तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा देवाला सुद्धा ते मान्य नव्हतं. अहो मी वाघापूरचं देऊळ बांधावलं, ते अर्ध राहून चालणार नव्हतं.
आजऱ्याचं आजऱ्याचं रवळनाथाचं मंदिर आहे ते पूर्ण व्हायला पाहिजे. वाघापूरच्या मंदिराचं, ज्योतिबाच्या मंदिराचं, पलीकडच्या भैरवनाथाच्या मंदिराचं, रांगणा किल्ल्याचं, भुदरगड किल्ल्याचं, धामणी धरणाचं काय काय काम करावं. राशिवड्याच्या बेल्याचं सुद्धा गावागावातल्या मंदिरातल्या सगळ्या लोकांनी सुद्धा आणि देवांनी सुद्धा आशीर्वाद दिला, तो पूर्ण करून या मतदारसंघातला प्रत्येक माणसाला अभिमान वाटेल एवढं चांगलं काम करण्याचा निर्धार आपण सगळ्यांनी करूया. अत्यंत चांगल्या पद्धतीचा लोकांनी दिलेला हा जो काही जन आशीर्वाद आहे त्याचा आदर करत तेवढ्याच ताकदीने आणि शक्तीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा निर्धार करूया, निश्चय करूया. सर्वजणांनी फक्त एकच विनंती आहे की अतिशय उत्साहाने निवडणूक जिंकताना सुद्धा उद्या कदाचित आपल्याकडून आता इथून जाताना सुद्धा विजय मिळालाय, विजय सुद्धा अत्यंत शांततेने पचवला पाहिजे. आपण सगळेजण जिंकलोय पण बाकीच्या लोकांचा अनादर होऊ नये, बाकीच्या लोकांना कुठेही चुकीच्या पद्धतीने हो आपल्याकडून काही चूक होणे याची सुद्धा काळजी आपण सगळ्यांनी घ्या, तरच हा विजयोत्सव खऱ्या अर्थानं आपण सगळेजण साजरा करू. अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळालेल्या विजयाबद्दल या मतदारसंघातल्या साडेतीन लाख लोकांचं मनापासून आभार व्यक्त करताना जीवाचं रान ज्यांनी केलं माझ्यासाठी, प्रचंड काम केलं, मी नव्हे प्रत्येक जण आमदार होत होता अशा ईर्ष्येनं जे काम करणारे बहादर असे सगळे कार्यकर्ते आहेत, वेड लागलेले प्रत्येक माणसं आहेत. टेलर संघटनेचे रजनीकांत इथं आलेत, कुणा कुणाची नावं मेजर साहेब घ्यायची मला कळत नाही, नावं घ्यावी तेवढी कमी. प्रत्येक संघटनेचे कामं, प्रत्येक माणसांची कामं, त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. अत्यंत चांगल्या पद्धतीचं मिळालेल्या जनाधाराबरोबर तेवढ्याच ताकदीने आणि शक्तीनं तो पचवण्याचा आणि संयमानं या सगळ्या विजयाला सुद्धा सामोरं जाऊन आपण अतिशय शांतपणानं लोकांना बरोबर घेऊन जाऊया एवढी काम करावं अशी पद्धतीची विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार मानतो, शिक्षकांचा आभार मानावेत, कुणाकुणाचे सर आभार मानावेत त्याची कल्पना नाही. आ लाकूड व्यावसायिकांचे आभार मानावेत, नाभिक संघटनेचे आभार मानावेत, कुणा कुणाचे मुस्लिम समाजाचे आभार मानावेत, मागासवर्गीय समाजातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचे आभार मानावेत. या मतदारसंघातल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं अख्ख्या आमच्या सगळ्या भगिनींचा आभार मानावेत. सगळ्यांचं सगळ्यांचा आभार मानूया आणि अत्यंत शांतपणानं आता ही विजयोत्सव मिरवणूक थांबवल्यानंतर आपल्या आपल्या गावामध्ये सुद्धा तेवढ्याच शांततेनं आणि संयमानं हा विजयोत्सव साजरा करूया, तरच खऱ्या अर्थानं आपला विजयोत्सव साजरा झाला असं म्हणता येईल. त्यासाठी मी आपणा सर्वांना नम्रतेने विनंती करतो की आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा संयमी संयमी पद्धतीने हा विजयोत्सव पूर्ण करूया एवढी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.